नमस्कार, मी काशिनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार सव्वीस या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं असताना फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष खंडेराव सरक यांच्या आणि मा फलटण तालुक्याचे तालुकाध्यक्ष महादेव कुलाळ यांच्या अध्यक्षतेखाली फलटण पंचायत समिती आणि सातारा जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना राष्ट्रीय समाज पक्षाने फलटण तालुक्यामध्ये एकूण पाच जिल्हा परिषदसाठी उमेदवार उभे दिलेले केलेले आहेत आणि त्याचबरोबर सात पंचायत समितीसाठी उमेदवार उभे केलेले आहेत. त्यातील बरड जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आमचे रामदासजी खेंगार साहेब हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर बरड पंचायत समिती गणातून साक्षी शेवते या आता सध्या लॉचं शिक्षण घेत आहेत, त्या या निवडणुकीला सामोरं जात आहेत. तसेच आमच्या दुधेबावीच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार मयुरी भाऊसाहेब सोनवलकर या या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्याचबरोबर गिरवी जिल्हा परिषद गटामधून मी स्वतः काशिनाथ शेवते राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी रिंगणामध्ये उभा आहे. त्याचबरोबर आमचे उळकी पंचायत समिती गणाचे उमेदवार आमचे सु सुनीलजी सोनवलकर हे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याचबरोबर जाधववाडी पंचायत समिती गणातून धनाजी लकडी हे आमचे उमेदवार सामोरे जात आहेत. तसेच वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटातून आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष खंडेरावजी सरक हे जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून सामोरं जात आहेत. तसेच वाठार निंबाळकर पंचायत समिती गणातून या आमच्या स स संजना संजना करे या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. तसेच सुरवडी पंचायत समिती गणामधून आमचे तालुक्याचे माजी अध्यक्ष निलेशजी लांडगे हे निवडणुकीला सामोरं जात आहेत. तसेच हिंगणगाव जिल्हा परिषद गटातून प्राध्यापक सुळ मॅडम आहेत, ते आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार म्हणून सामोरं जात आहेत. त्याचबरोबर तरडगाव जिल्हा परिषद गटातून शेखर खरात हे आमचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत आणि तरडगाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार हे आमचे तालुकाध्यक्ष महादेवजी कुलाळ यांच्या पत्नी शीतल कुलाळ या या निवडणुकीला सामोरं जात आहेत. अशा पद्धतीनं फलटण तालुक्यामध्ये आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचे निष्ठावंत शिलेदार राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाचं गेली अनेक वर्ष काम करतायत, अशा लोकांना पक्षाच्या माध्यमातून उमेदवाऱ्या देऊन रिंगणामध्ये उतरवलं आहे. हे सर्व उमेदवार अतिशय सामान्य कुटुंबातील आहेत आणि या या उमेदवारांना कोणताही तसा राजकीय वारसा नाही. म्हणजे जानकर साहेबांचं सूत्र आहे किंवा राष्ट्रीय समाज पक्षाचं म्हणणं आहे की प्रस्थापितांना विस्थापित करणं आणि विस्थापितांना प्रस्थापित करणं आणि जे राजकारणापासून कोसोदूर आहेत अशा लोकांचा राजकारणामध्ये प्रवेश झाला पाहिजे, याच्यासाठी ही आम्ही निवडणूक लढतोय. आणि ही निवडणूक लढत असताना धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, जनशक्तीच्या जोरावर या आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. त्याचबरोबर दोन्ही जर पाहिलं तर अतिशय तुल्यबळ नेतृत्व आणि त्यांचे उमेदवार आमच्या समोर आहेत, परंतु त्या तुल्यबळ जरी असले तर निश्चितपणे
महादेवराव जानकर साहेब यांचं सामाजिक काम किंवा राजकीय काम आणि त्या चळवळीचा.
आहे की जनता आम्हाला सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांच्या पाठीशी आमच्या निश्चितपणे राहील आणि निश्चितपणे आमचे उमेदवार यशाच्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण करतील असा आमचा विश्वास आहे. त्याचबरोबर आज जर आपण पाहिलं फलटण तालुका असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शिक्षणाचा जे बोजवारा उठलेला आहे त्यावरती प्र-, प्रामुख्याने आमचा पक्ष काम करतोय. आमच्या राष्ट्रीय समाज पक्षांचं म्हणणं आहे की ए जी टू के जी म्हणजे बालवाडीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व शिक्षण हे राज्य शासनाने केंद्र शासनाने मोफत दिलं पाहिजे आणि ते चांगल्या प्रतीचं दिलं पाहिजे. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगरपालिकांच्या शाळा आहेत, या शाळा बंद करण्यासाठी या शासनाने घाट घातलेला आहे. ते तो जर यशस्वी सर्वसामान्य लोकांनी होऊ दिला तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांची मुलं शिक्षणापासून वंचित राहिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या गोष्टीचा आम्ही हा एक मुद्दा घेऊन आम्ही सर्वसामान्य मतदार मतदारापर्यंत पोहोचणार आहे. त्याचबरोबर आज आपण बघितलं, आज प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला आणि लोकशाही जिवंत किंवा लोकशाही बळकट करायची असेल करण्यासाठी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि त्या स्वतः प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून राज्यघटना आपल्याला मिळालेला आहे आणि त्या राज्यघटनेचा आदर करायचा असेल आणि ती राज्यघटना खऱ्या अर्थानं जर अंमलात आणायची असेल, राबवायची असेल तर सर्वसामान्य माणसांनी राजकारणामध्ये प्रवेश केला पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. त्याचबरोबर रस्ते असतील, वीज असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा आता आपण बघतोय की या फलटण तालुक्यामधून काही प्रकल्प झालेले आहेत. धोम बलकवडीचा आवर्तनाचा विषय जर घेतला आपण तर धोम बलकवडीचं धरण किंवा धोम बलकवडीचा कॅनाल हा निश्चितपणे म्हणजे साखर कारखाना चालवण्यासाठी झालेला आहे का शेतकऱ्यांच्या पा-, शेतीला पाणी देण्यासाठी झालेला आहे, असा प्रश्न आज सर्वसामान्य शेतकऱ्याला पडतोय. पाठीमागच्या वर्षीचं आपण जर आवर्तन बघितलं तर आपले जे काही टेलची गावं आहेत, गिरवीपासून पुढची गावं, त्या गावांना अतिशय कमी प्रमाणात पाणी मिळालं शेवटी शेवटी जनावरांना चारा सुद्धा उपलब्ध झाला नाही अशी परिस्थिती आहे. तर ही दोन बलकवडीची आवर्तनं सर्वसामान्यापर्यंत पोचली पाहिजे, शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्याचबरोबर रस्ते असतील, वीज असेल, या या मुद्द्यावरती राष्ट्रीय समाज पक्ष सर्वसामान्य मतदाराच्या समोर जाणार आहे आणि शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्याचा, शेतमजुराचा, दीनदलिताचा, दीनदुबळ्यांचा आवाज म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. निश्चितपणे आम्हाला राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला अतिशय चांगलं यश आम्हाला मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्या विश्वासाबरोबरच आता आम्ही बघतोय सर्वसामान्य मतदारांच्या वेळेस भेटीगाठी घेतोय, त्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय आणि जो मतदार आहे तो मतदार आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत करतोय. त्या सर्वसामान्य मतदाराच्या जोरावरती आमच्याकडे आज पैसा कसलाही आमच्या कुठल्याही उमेदवाराकडे नाही. आज आम्ही सर्व मतदारांना आवाहन करणार आहे की एक नोट आणि एक वोट द्या, निश्चितपणे तुमचा तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही तुमचे सेवक म्हणून तुमचे जे असणारे सर्व प्रश्न आहेत, तुमचे आहेत तेच आमचे आहेत, त्या प्रश्नांची आम्हाला जाण आहे आणि निश्चितपणे ते प्रश्न आम्ही चांगल्या पद्धतीनं सरकार दरबारी मांडून त्याची सोडवणूक करून घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्ही मतदार राजाला देऊन निश्चितपणे या येणाऱ्या उद्याची जिल्हा परिषद पंचायत समितीचं पाच तारखेला मतदान आहे, ती चांगल्या पद्धतीनं आम्हाला होईल आणि निश्चितपणे सर्व मतदार आमच्या पाठीमागे ठेवा ठामपणे उभा राहतील असा आम्हाला विश्वास आहे. नमस्कार.